शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सुंदर दिवसाची सुरुवात जाईजुईच्या फुलांपासून झालेली आहे. या फुलांना खूप सुगंध असतो बरं का, तुम्हाला माहीत नसेल तर मी सांगते. आमच्या दारात आहे ते रात्री जर फुलं आले तर इतका वास दरवळतो त्याचा. तर आज सकाळी आयुषची स्कूल होती, जवळपास 20 ते 25 दिवसानंतर स्कूल रिओपन होणार होती. तर त्याच्या टिफिनची तयारी चालू होती. टिफिनसाठी मी काळे चणे भिजायला घातलेले रात्रीचे, तर त्याला कुकरमध्ये मी शिजवून घेते अगोदर ती. तसं तर पहाटे 5:30लाच उठले होतो आम्ही, योगा वगैरे बाकीचं सगळं झालेलं होतं. तर म्हटलं चला आता लवकरात लवकर टिफिन करून घेऊयात. आज पहिला दिवस आहे, उशीर व्हायला नको, पण व्हायचं ते होतंच. तर कणिक मळून घेते. इकडं चहाही ठेवलेला होता. मल्टीटास्किंग करावं लागतं सकाळ सकाळी, कारण की शॉपरही जायची गडबड असते. सगळ्यांची एकत्रित कणिक मळून घेते मी. तर इकडं माझी तेलाचं पाकीट जे फोडलेलं होतं ना ते शिल्लक होतं, तर म्हटलं त्याच्यात तेल असतं तर ते कणकेला लावून घेऊयात. कणिक मळून झाली होती आणि आता होतं की चहा उकळला होता. चहामध्ये आपल्याला दूध टाकून घ्यायचं होतं, तर त्यासाठी मी दूध घेते बाहेर. दुधाला जी शाई आलेली असते, मलाई आलेली असते, तर ती मी एका डब्यामध्ये साठवते, म्हणजे की आठवड्याभराने तूप करता येईल याकरता. तर जो आम्ही चहा बनवला होता तो विदाऊट शुगरचा होता, कारण की आम्हाला त्याच्यामध्ये गूळ ॲड करायचं होतं. जर डायरेक्टली आपण चहामध्ये गूळ ॲड केला तर चहा फुटतो, तर त्याच्यामुळे मी कपामध्ये जे गुळाचे क्यूब आहेत ते टाकते आणि मग वरतून चहा टाकते, म्हणजे की चहा फुटणार नाही अशा रीतीने. तर इकडं आमच्या दोघांचाही चहा, म्हणजे आयुषला जास्त प्रमाणात दूध देते त्यात आणि मला चहा असा घेतलेला आहे. तर गुळाचा चहा आपल्या स्वतःच्या हेल्थसाठी खूप चांगला आहे आणि उन्हाळ्याने उष्णताही कमी होते गुळामुळे. तर इकडं आपली चटपटीची तयारी चाललेली आहे. तर अगोदर ती माझ्या लक्षात नव्हतं की शेंगदाणे भाजायचे, कूट नव्हता. कूट मी आठवडाभराचा करून ठेवत असते, तर माझा कूट संपलेला होता. म्हटलं चला वेळही होता शिल्लक, तर अगोदर ते आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. तोपर्यंत मी एकीकडे जो आपलं चणा चटपटीत चणा बनवायचे होते ना, त्यासाठी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि मीठ असं घालून वाटण तयार करूयात. कारण आज मी लाल तिखटाचं नाही, हिरव्या मिरचीचं चटपटी बनवणार होते आणि मिरच्या फार तिखट नाही आहेत, त्यामुळे मी बऱ्यापैकी चटणी अशी तयार करून घेतलेली आहे. सकाळच्या गडबडीच्या वेळेत असेच काहीतरी कामं निघत असतात मध्ये आधी. तर आठवड्याभराचं मी अगोदर ती शेंगदाण्याचं कूट वगैरे किंवा आलं लसूणची पेस्ट अगोदर तीच करून ठेवत असते.
चटपटी द्यायची आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कांदा घालणार आहे. कांदा तुमच्या अकॉर्डिंग घालू शकता. उन्हाळा चालू आहे, जास्त लाँग टाईमसाठी जर म्हणजे दिवसात 5-6 तासानंतर जर टिफिन खाणार असेल तर कांदा नाही घातलेलाच बरा, कारण की उन्हाळ्याच्या दिवसात कांद्याने भाज्या खराब होतात आणि आपण जे कडधान्य भिजवलेलं असतं ते आदल्या दिवशीचं असतं रात्रीचं, त्याच्यामुळे लवकर खराब होतात. तर आयुषचा लवकर लंच ब्रेक होतो 10:30 10:45पर्यंत, तर त्याला काही फार वेळासाठी नव्हता म्हणजे चणा द्यायचा, त्याच्यामुळे मी कांदा वापरणार आहे इथे. भाजीची तयारी सगळी पूर्वतयारी करून घेतलेली आहे आणि मग फोडणी द्यायला घेतलेलं आहे. निम्म्या ह्याची सुकी भाजी, निम्म्या ह्याची पातळ भाजी असं आजचं नियोजन आहे, कारण की आयुषच्या पप्पांना पातळ भाजी लागते आणि आयुषला सुकी भाजी लागते. हा आमचा रोजचा रुटीनच आहे. आणि टिफिनमध्ये पातळ भाजी दिली तर सांडते, त्याच्यामुळे त्याच्या टिफिनमध्ये पातळ भाजी मी देतच नाही, सुकी भाजीच देते. तर इकडं मी निम्मे चणे त्याच्यामध्ये घालून घेत आहे. फोडणी देऊन झालेली आहे चटपटीत अशी, कोथिंबीर वगैरे टाकून झालं, मीठ वगैरे, मीठ अगोदर ती शिजताना पण टाकलं होतं आणि वाटण करतानाही टाकलं होतं, त्याच्यामुळं थोडंसं चवीनुसार आपल्याला कसं वाटते त्यानुसार टाकावं. आणि शेंगदाण्याचा कूट जो केला होता तो टाकलेला आहे मी. चटपटीत तर झाली. आता मी ना इकडं चपाती करायला घेतलेली आहे. त्याला 2च चपात्या देते मी, त्याच्यामुळं मग इकडं पटकन 2 चपात्या करून घेते आणि बाकीचे मग टिफिन वगैरे भरून घेते. टिफिन देताना आज माझ्याकडून खूप मोठी चूक झाली की त्याने मला बेसन लाडू सांगितलेले देण्यासाठी, पण माझे इतके कामाची गडबड होती की मी त्याला बेसन लाडूच द्यायला विसरले. आणि तो गेल्याच्यानंतर मी काय विसरले काय विसरले हा विचार करत असताना समोरची जी वस्तू होती ती मला दिसली नाही, आठवली नाही मला आणि मी देऊ शकले नाही त्याला घरात असूनसुद्धा. फक्त फरसाण दिला आणि भाजी पोळी वगैरे असं दिलं. तसंही आज पहिला दिवस होता, त्याच्यामुळे शाळेमध्ये असं काही फारसं एवढं नव्हतं. तर म्हटलं चला त्याचा टिफिनही बॅगेमध्ये ठेवलेला आहे. त्याचबरोबर ते आज पाणीचा दिवस होता, पाणी येणार होतं, तर पाणी येण्याला आलेलंच होतं. म्हटलं चला आता त्याला वेळ आहे तर तोपर्यंत आपण झाडाला पाणी घालून घेऊयात. झाडाला पाणी घालताना आयुषने शूट केलेलं आहे. हांड्यातलं पाणी बाहेर वेस्ट टाकण्यापेक्षा म्हटलं चला झाडांनाच घालूयात. झाडांना पाणी देतानाचं शूटिंग आयुषने घेतलेलं आहे. थोडंसं कॅमेरा वगैरे हल्ला गेलेला आहे, थोडंसं सांभाळून घ्या. तर इकडं माझं पाणी देऊन झालेलं आहे झाडांना आणि आयुष चाललेला आहे स्कूलला. ॲक्युरेट 7:45ला गाडी आलेली आहे त्याची, तर मग तो विदाऊट गेलेला आहे आज, कारण की पहिला दिवस आहे. तो गेल्याच्यानंतर बाकीची कामं माझी, पाणी आलेलं होतं, हांडे वगैरे घासून पाणी भरून घेते आहे. तर देवाचं पाणी वगैरे ते आंघोळ झाल्यावरच भरणार आहे. तर पण जवळ पाणी आहे तवर म्हटलं हांडे वगैरे तरी भरून घ्यावं. तर हांडे वगैरे भरून झाल्याच्यानंतर ना मी आंघोळ वगैरे करून तयार झाली आहे. माझी देवपूजाही झाली होती आणि आंघोळ वगैरे करून मीही तयार झाले होते आणि इकडं ओटा वगैरे पण पाणी आलं होतं, त्याच्यामुळं सगळं क्लीन वगैरे केलं होतं, स्वच्छ केलं होतं. झाडांना पाणी दिल्यामुळं इथं आता असं मातीचं कलर वगैरे आलेलं आहे फरशीला, तर त्यातल्या त्यात मी पुसून घेतलेलं आहे, पाणी टाकून सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. खालच्या झाडांनाही पाणी देऊन झालेलं आहे माझं. आज पूर्ण म्हटलं चला तुम्हाला मॉर्निंगचं माझं रुटीन काय आहे ते दाखवूयात. तर इकडं आयुषने ना खूप सुंदर असं प्लांट लावलेलं आहे कुबेरचं, जे की एकदम छोट्याशा बॉटलमध्ये आहे. पाण्यामध्ये ठेवल्यावर ते येतं असं म्हणतात, तर पाहूयात येते की नाही ते. तर आजची दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि स्वामींच्या दर्शनापासून झालेली आहे. तर आजचा आयुषचा स्कूलचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. तोपर्यंत बाय बाय.